भरून घेतलाच नाही, ज्यांचा भरून घेतला त्याला विमा मिळाला.
आणि आता असं आहे,
शेतकऱ्याची कर्जमाफी बी काही बरोबर झाली नाही. कोणाकडे 80,000 आहे तर त्याची 40 पैसे.
सरकारी.
ट्रॅक्टर टँकर उपलब्ध असून टँकर सिस्टीम आपली सीना धरणातून उपसा सिंचन आहे, पण त्यांना GPS बसवल्यामुळं त्याच्या.
पण काही लोकांनी 30 ते 40 छावण्या घेतल्या थोडी. त्या माणसांनी 40 पण या छावण्या ज्या आहेत, जे प्रामाणिक जिल्ह्याच्या माण तालुक्यामध्ये होते आणि तिथे लोक मला सांगत होते की 90 रुपयात जनावरांचा चारा भागतच नाही. त्या 90 रुपयामध्ये चारा, पाणी, तेल, एका माणसाचं वेतन हे सगळं त्याच्यात भागत नाही. ही रक्कम वाढवून द्यायला पाहिजे नाही. त्याचा खर्च वाहतुकीचा, चाऱ्याची किंमत जास्त आणि त्यामुळे छावणी चालवणं हे अडचणीचं होऊन बसलेलं आहे. हे दुखणं ठिकठिकाणी ऐकायला मिळतं. तिसरा जो मुद्दा मला ठिकठिकाणी ऐकायला मिळाला की लोकांनी विमा उतरला. ज्यांनी सोसायटीचं कर्ज घेतलं त्या कर्जाचा विम्याचा हप्ता सुद्धा घेतला जातो. पीक गेलं, पण विमा घेतल्याच्या नंतर विम्याचं नुकसान भरपाई पाहिजे, ती काही मिळालेली दिसत नाही. तुम्हाला लोकांचा काय अनुभव येतो? मिळालाय,
नाही.
भरलाय का? विमा उतरलाय आणि तुम्हाला नुकसान नाही मिळालं. तुमचं पीक चांगलं आहे काय? तो का नाही मिळाला?
विमा मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी 600 रुपये भरले त्याच्या खात्यावरती 50 रुपये जमा झाले.
आता आणखीन एक मुद्दा ऐकायला मला मिळाला, आणखीन एक मुद्दा ऐकायला मिळाला, तुमच्याकडे काय अनुभव माहिती नाही, की आपण अन्नधान्याचा कायदा केला देशात, मी असतानाच केला होता. त्या कायद्यानुसार धान्य द्यायची जबाबदारी सरकारची आहे. काल मला लोकांनी असं सांगितलं की ज्याच्या घरात कमवता माणूस आहे त्याला धान्य देत नाही, ज्याच्या घरात कोणीतरी मुलगा नोकरीला आहे त्या कुटुंबाला धान्य देत नाही. तुमच्याकडे धान्य सरसकट मिळते का?
नाही नाही, चार चाकी वाहन असेल तरी नाही मिळत. चार चाकी वाहन असेल ना गाडी तरी पण
ट्रॅक्टर वगैरे असेल तर नाही मिळणार.
चार व्हीलर असले तर धान्य मिळत नाही.
त्याला पांढऱ्या शिधापत्रिका दिली.
आणि
ट्रॅक्टर जरी असेल ना आपल्याकडे तरी धान्य.